फराळ करताना जे आपण तेल वापरतो तर हे तळणीचं तेल वारंवार कधीही वापरायचं नाही.
हं. एक्झॅक्टली. मी पुढे तुम्हाला तेच विचारणार होती, कारण बरेचदा असं होतं की एकदा एखादा फराळ अ, फराळाचा पदार्थ केला, मग बाबा एवढं तेल राहिलं कसं टाकू, मग दुसऱ्या दिवशी दुसरा पदार्थ त्यात बनवला जातो आणि हे बऱ्याच घरामध्ये होत असणार.
तुम्ही म्हणजे एकच तेल सतत तळायचं नाही.
खरंय.
त्याच्यामध्ये ना नॅचरली असं काही म्हणजे त्याच्यातली संप्रेरकं बदलून असे काही कंटेंट तयार होतं की ज्यामुळे आपल्याला I B S किंवा पोटाचे विकार होऊ शकतात.
हं. बरोबर.
म्हणजे लगेच याचे परिणाम दिसत नाहीत, पण काही कालांतराने हे परिणाम दिसून येतात आपल्याला, की पेशंटमध्ये आपल्याला कारण मिळत नाही की यांना I B S का झाला आहे.
हं.
मग तेव्हा लक्षात येतं की यांच्यामध्ये ह्या काही अशा सवयी होत्या, किंवा आपण बघतो हल्ली फॅटी लिव्हर किंवा ह्या गोष्टी खूप प्रमाणात वाढलेल्या आहेत.
हं. राइट. होय.
त्यामुळे कोणतं तेल वापरतो, कसं वापरतो, किती वेळा तळ तळायला वापरतो, ह्या गोष्टींची आपण काळजी घ्यायलाच हवी.
हं.
कारण शेवटी हे तेल जे आहे ते आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये साठून राहायला नको. म्हणजे आपण म्हणतो कोलेस्ट्रॉल जो आहे तो आपल्या शरीरामध्ये हानिकारक असल्यामुळे, पण आज लोकं खरंच काळजी घेऊन सगळ्या गोष्टी करतायत. त्यामुळे जी अशी पिढी आहे की जी काळजी घेत नाही तिने घ्यायला पाहिजे, जे काळजी खूप जास्त घेतायत त्यांनी मीडियम काळजी करायला पाहिजे, कारण अति काळजी करूनही काही होणार नाही.
हं. काळजी करायला पाहिजे.
जे तुम्ही अन्न सेवन करताय ते कसं करा की जे तुम्हाला पचायला पाहिजे.
हं.
जर ते तुम्हाला चांगलं पचलं तरच त्याच्यातनं हे सगळे धातू चांगले तयार होणार आहेत.